आजचा शब्द आहे वारियाई. वारियाई म्हणजे टक्केवारी, प्रमाण, पर्सेंटेज, प्रपोर्शन. वारियाई या शब्दाचा उपयोग केलेली वाक्य मी आधी वाचते आणि मग प्रत्येक वाक्याचा अर्थ बघूया, म्हणजे आपल्याला कोणत्या वाक्यामध्ये वारियाई या शब्दाचा योग्य अर्थाने उपयोग केला आहे ते समजेल. पहिलं वाक्य आहे काराई र्योरी वा वारियाई देस. दुसरं वाक्य कोनो मोंदाई वा 3人に1人の割合で間違えます。तिसरं वाक्यレポートを明日までに割合しようと思います。आणि चौथं वाक्य आहे郵便局はこの道の割合にあります。आता एक एक करून आपण वाक्यांचे अर्थ बघूया. कठीण शब्दांचे अर्थ खाली टेबलमध्ये दिलेले आहेत. पहिलं वाक्य आहे काराई र्योरी वा वारियाई देस. काराई म्हणजे तिखट, स्पायसी, र्योरी म्हणजे पाककृती. वारियाईचा अर्थ आपण बघितला टक्केवारी किंवा प्रमाण. हा अर्थ घेऊन हे वाक्य अर्थपूर्ण होईल का? तिखट पाककृती टक्केवारी आहे? नाही, वाक्याला काही अर्थ लागत नाही आहे. त्यामुळे वारियाई शब्दाचा उपयोग या वाक्यामध्ये चुकलेला आहे. दुसरं वाक्य काय आहे? कोनो मोंदाई वा 3人に1人の割合で間違えます。मोंदाई म्हणजे प्रश्न, 3人に1人म्हणजे तीनामधला एक, माचिगायरू म्हणजे चूक करणे. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर द्यायला तीनातला एक माणूस चूक करतो. म्हणजेच काय, सोप्या Marathi त म्हणायचं झालं तर 1/3 माणसं ह्या प्रश्नाचं उत्तर द्यायला चुकतात. इथे या वाक्यामध्ये वारियाई या शब्दाचा योग्य अर्थ लावलेला आहे, म्हणून आपलं उत्तर आहे 2. तरीसुद्धा आपण तिसरं आणि चौथ्या वाक्याचा अर्थ बघूया. तिसरं बघूया. रेपोतो आश्तामादेनी वारियाई शियो तो ओमोइमास. रेपोतो म्हणजे रिपोर्ट, आश्तामादेनी उद्याच्या आत, उद्यापर्यंत, वारियाई शियो म्हणजे काय, प्रमाण करायचं आहे, टक्केवारी करायचं आहे, अर्थ लागत नाही आहे, त्यामुळे हे तिसरं वाक्य चुकलेलं आहे. चौथं वाक्य बघूया. युबिंक्योकु वा कोनो मिची नो वारियाई नि आरिमास. युबिंक्योकु म्हणजे पोस्ट ऑफिस, मिची म्हणजे रस्ता, हे माहिती आहे आपल्याला. युबिंक्योकु वा पोस्ट ऑफिस ह्या रस्त्याच्या प्रमाणात टक्केवारीत आहे, नाही लागत आहे अर्थ, त्यामुळे हे चौथं वाक्य चुकीचं आहे. म्हणजे आपलं करेक्ट वाक्य कोणतं आहे? दुसरं.
जी वाक्य आपण चूक ठरवली आहेत त्याच्यामध्ये वारिआई या शब्दाच्या ऐवजी दुसरा कोणता तरी एखादा योग्य शब्द घालता येईल का ते बघूया. आपलं वाक्य होतं काराई र्योरी वा वारिआई देस, ते निरर्थक होतं. मग वारिआई ह्या शब्दाच्या ऐवजी आपण जर निगाते असा शब्द घातला तर वाक्याला अर्थ येईल. काराई र्योरी वा निगाते देस. निगाते म्हणजे पुअर ॲट, वीक इन, ज्यात फारसं प्रभुत्व नाही आहे, ज्यात फारसं कौशल्य नाही आहे असा, किंवा त्याचा अर्थ डिसलाईक, न आवडणे असाही होतो. मग काराई र्योरी वा निगाते देस म्हणजे मला काराई र्योरी आवडत नाही असंही म्हणू शकतो आपण, किंवा मी खाऊ शकत नाही असंही म्हणतो. I am not very good at काराई र्योरी. आपलं दुसरं वाक्य होतं रेपोतो वो आश्तामादेनी वारियाई शियो तो ओमोइमास. हे वाक्य चुकीचं आहे. इथे वारियाई या शब्दाच्या ऐवजी जर आपण तेईशुत्सु असा शब्द घातला तर वाक्य अर्थपूर्ण होईल. तेईशुत्सु म्हणजे एखादी रिपोर्ट किंवा एखादी गोष्ट सबमिट करणं. वाक्य कसं होईल? रेपोतो वो आश्तामादेनी तेईशुत्सु शियो तो ओमोइमास. रिपोर्ट उद्याच्या आत सबमिट करावा असा विचार करते. पुढचं आपलं वाक्य होतं युबिंक्योकु वा कोनोमिची नो वारिआई नी आरिमास. हेही वाक्य निरर्थक होतं. इथे वारिआई या शब्दाच्या ऐवजी जर आपण मुकोगावा असा शब्द घातला तर हे वाक्य अर्थपूर्ण होईल. मुकोगावा म्हणजे विरुद्ध दिशा, the other side, the opposite side. वाक्य कसं होईल? युबिंक्योकु वा कोनोमिची नो मुकोगावा नी आरिमास. पोस्ट ऑफिस या रस्त्याच्या पलीकडच्या बाजूला आहे. मग आजचा शब्द आपण काय शिकलो? वारिआई म्हणजे टक्केवारी, प्रमाण, पर्सेंटेज, प्रपोर्शन.